Shaley aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील वार्‍याच्या पाठीला सुटली खाज हा पाठ घेणार आहोत. एकदा वार्‍याच्या पाठीला सुटली खाज. अशी खाज सुटली, अशी खाज सुटली की तो सैरावैरा पळत सुटला. वाटेत भेटले त्याला एक पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडाने विचारले, असा पळत काय सुटला आहे सैरावैरा? वारा म्हणाला, अरे माझ्या पाठीला सुटली आहे खाज. काय करू नि काय नको असे झाले आहे, म्हणून पळतोय जीव घेऊन. झाड म्हणाले, अरे इकडे ये, माझ्या खरखरीत अंगाला तुझी पाठ घास, मग तुला बरे वाटेल. वाऱ्याने पिंपळाच्या अंगाला आपली पाठ घासली खसखसा, पण त्याला आराम वाटणार तरी कसा? पिंपळाचे अंग काही तितकेसे खरखरीत नव्हते. तेव्हा तसाच तो पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक वेळूचे बन. वाऱ्याला पळताना पाहून त्याने विचारले मान वेळावून वेळावून, माझ्या टोकदार बोटांनी मी देऊ का तुझी पाठ खाजवून? वारा अगदी खुश झाला मनात आणि घुसला सरळ वेळूच्या बनात. पण वेळूच्या बनाने त्याची पाठ काही खाजवली नाही. गुदगुल्या मात्र केल्या त्याला भरपूर. वारा खो खो हसत बाहेर पडला आणि तसाच पुढे पळत सुटला. पुढे भेटले त्याला एक फणसाचे झाड. त्याच्या अंगाला लटकत होते फणस जड जड. वाऱ्याला पळताना पाहून फणसाच्या झाडाने म्हटले, माझ्या अंगावर मोठमोठे खरखरीत ब्रश आहेत चांगले, तुझी पाठ त्यांच्यावर घास आणि मग बघ कसे वाटते झकास. वाऱ्याने पाहिले, खरेच चांगले मोठमोठे खरखरीत ब्रश. त्याने त्या ब्रशांनी पाठ आपली खराखरा खाजवून घेतली आणि मग वाऱ्याची स्वारी आमराईत जाऊन स्वस्थ निजली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.